नारायणगावमध्ये असलेल्या प्राचीन राममंदिरात विधिवत पूजा व मिरवणुकीने रामजन्मोत्सव आनंदात साजरा करण्यात आला. ब्राह्मण संघाच्या वतीने समाज प्रबोधनासाठी व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले होते. तसेच यावेळी सजवण्यात आलेला रामचित्र रथ सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. आपला आवाजचे नारायणगाव प्रतिनिधी सचिन डेरे यांनी या रामजन्मोत्सव सोहळ्याचा घेतलेला आढावा पाहूयात विस्ताराने.
कभी राम बन के, कभी श्याम बन के चले आना, प्रभु जी चले आना. कभी राम बन के, कभी श्याम बन के चले आना, प्रभु जी चले आना.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम.
रामनवमीचा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहानं साजरा होत आहे. नारायणगाव या ठिकाणी असणाऱ्या राम मंदिरात सुद्धा ब्राह्मण संघाच्या वतीनं या रामनवमीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. श्रीराम म्हणजे मर्यादा पुरुषोत्तम, श्रीराम म्हणजे आदर्श बंधू, श्रीराम म्हणजे आदर्श राजा आणि श्रीराम म्हणजे आदर्श पती. या श्रीरामाचा जन्मोत्सव नारायणगाव या ठिकाणी मोठ्या जल्लोषात या ठिकाणी साजरा होत आहे. या मंदिराचे काही विश्वस्त, काही प्रमुख आपल्याबरोबर आहेत, जाणून घेऊयात त्यांच्या प्रतिक्रिया. माझ्या समवेत ब्राह्मण संघाचे अध्यक्ष एकनाथ कुलकर्णी साहेब आहेत. कुलकर्णी साहेब, या ठिकाणी रामनवमीचा हा उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. या रामनवमीच्या उत्सवाच्या निमित्तानं आपल्या ब्राह्मण संघाच्या वतीनं कशा प्रकारे या ठिकाणी या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलेलं आहे.
सर्वप्रथम आम्ही इथे व्याख्यानमाला आयोजित केलेली आहे, श्रीराम व्याख्यानमाला. जवळ गेली 25 वर्षे ही व्याख्यानमाला आम्ही चालू केलेली आहे. त्यात 5 ते 6 व्याख्यानं होतात आणि त्या कार्यक्रमादरम्यान वेगवेगळ्या विषयावर आम्ही त्याच्या व्याख्यानं ठेवतो. सामाजिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक ह्या याच्यावर आम्ही व्याख्यान ठेवतो आणि रामनवमीच्या वेळेला त्या दिवशी शोभायात्रा काढतो आणि जन्माचा
या ठिकाणी व्याख्यानमालेचं आयोजन केलं जातं आणि या व्याख्यानमालेच्या द्वारे या ठिकाणी समाज प्रबोधन करण्याचं कार्य या ब्राह्मण संघाच्या वतीनं करण्यात येत असलेलं या ठिकाणी अध्यक्षांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आज जो हा सोहळा या ठिकाणी इथे रंगत आहे, या संपूर्ण सोहळ्याची दिवसभराची रूपरेषा कशा पद्धतीची आहे?
सकाळी सुरुवातीला सगळ्या लोकांना आव्हान करून आम्ही इथं बोलवून घेतो. बोलवून घेतल्यानंतर प्रत्येकाच्या इथं संपूर्ण तयारी केल्यानंतर सगळ्यात यावर्षी आम्ही मुद्दाम ड्रेस कोड ठरवला आहे थोडासा, त्याप्रमाणे सगळ्यांचा ड्रेस कोड करून पालखीची मिरवणूक होते. मिरवणुकीची संपूर्ण ग्राम प्रदक्षिणा राम मंदिराकडनं रामाच्या पादुकांची होते. प्रथम इथं गेल्यानंतर रामाच्या पादुका बाळकराम महाराज ज्यांनी हे मंदिर स्थापन केलं त्यांच्या तिथे तिथे भेट दिली जाते. तिथून भेट देऊन गेल्यानंतर ग्रामप्रदक्षिणा पूर्ण झाली. त्यांच्या इथे आल्यानंतर संपूर्ण राम मंदिराचं रामजन्माचं कीर्तन होतं. कीर्तन झाल्यानंतर सर्व लोकांना, भाविकांना सरबत म्हणून प्रसाद दिला जातो. दर्शन आणि नंतर साधारण 1-1.5-2च्या दरम्यान बऱ्यापैकी कार्यक्रम संपलेला असतो.
माझ्या समवेत हेमंत महाजन सर आहेत, त्यांच्या या संदर्भातील प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. सर, काय सांगा?
ब्राह्मण संघ नारायणगावच्या माध्यमातून या ठिकाणी श्रीराम जन्मोत्सव साजरा होत असताना गुढीपाडवा ते श्रीराम नवमी या दरम्यान हा श्रीराम जन्मोत्सव साजरा होत असतो. या दरम्यान गेल्या 25 वर्षापासूनची परंपरा आहे की ब्राह्मण संघ या ठिकाणी व्याख्यानमाला आयोजित करत असतं. व्याख्यानांच्या माध्यमातून वेगवेगळे विषय मांडून त्या विषयांच्याद्वारे समाजामध्ये आधुनिक प्रकारचे आणि चांगल्या प्रकारचे विचार रुजवणं हे प्रामुख्याने उद्दिष्ट आहे आणि त्याच उद्दिष्टानुसार यावर्षी प्रतिथयश असे मान्यवर या ठिकाणी व्याख्यानमालेमध्ये आमंत्रित केले गेलेले होते. त्यांच्या व्याख्यानांना या ठिकाणी भरभरून प्रतिसाद लाभला आणि सर्व व्याख्याते नियोजनानुसार आणि संपूर्णच एकूण कार्यक्रमाच्या स्वरूपानुसार त्यांची देखील या ठिकाणी आम्हाला मनापासून पावती मिळाली, दाद मिळाली. या मान्यवरांमध्ये सकाळ समूहामध्ये, वृत्तपत्र समूहामध्ये काम करणारे पत्रकार सुल खुटवड सर यांचं विनोदाचे जीवनातील स्थान, त्यानंतर चैतन्य कुलकर्णी यांचा गीत रामायणावरील कार्यक्रम, त्याचप्रमाणे प्राध्यापक डॉक्टर अजित आपटे यांचं छत्रपती शिवाजी महाराज आणि आधुनिक व्यवस्थापन, तसेच प्राध्यापक डॉक्टर SN Pathan यांचं भारतीय संस्कृती, नवभारताची संस्कृती या विषयावरचं व्याख्यान आणि कळसाध्याय ज्याला आपण म्हणू शकतो असं सुप्रसिद्ध निवेदक श्री सुधीर गाडगीळ यांचं मूर्खा वेगळी माणसे या विषयांवरची वेगवेगळी व्याख्यानं इथे झाली, जी रसिक श्रोत्यांना मनापासून आवडलेली आहेत आणि अर्थातच त्याला मान्यवरांनी देखील तितक्याच मोठ्या प्रमाणात दाद दिलेली आहे. त्यामुळे अशा प्रकारचा हा उपक्रम ब्राह्मण संघ जो दरवर्षी राबवतो त्या माध्यमातून होणाऱ्या या सर्वच व्याख्यानमालेचं हे फलित आहे की याला उत्तरोत्तर चांगली पावती मिळते आणि अधिकाधिक व्याख्यान या ठिकाणी आयोजित करण्याची आम्हा सर्वांना संधी प्राप्त होते.
ब्राह्मण संघ नारायणगावच्या वतीनं आपल्या सर्वांना या ठिकाणी मी श्रीरामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
या ठिकाणी व्याख्यानमालेतून समाज प्रबोधनाचं कार्य या ठिकाणी या संघाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. हे जे मंदिर आहे हे मंदिर नारायणगावमध्ये अत्यंत प्राचीन मंदिर असून या मंदिराचा जो इतिहास आहे हा इतिहास आपण या ठिकाणी मंदिराच्या अध्यक्षांकडून जाणून घेऊया. काय सांगाल या मंदिराच्या इतिहासाविषयी?
या मंदिराचा इतिहास साधारण हे 260 वर्षापूर्वी बांधलेला आहे. बाळकराम महाराज म्हणून एक थोर सत्पुरुष होऊन गेले. ते मूळ आळ्याचे. आळ्याहून त्यांचा जुन्नरला व्यापार होता. ते घोड्यावरनं बाजरी घेऊन जायचे जुन्नरला आणि जुन्नरहून तांदूळ येऊन आळ्याला विकायचे. तर एक दिवस जाता जाता त्यांच्या घोड्यावरचं पोतं खाली पडलं, तर उचलायला कोणी मिळालं नाही, म्हणून ते ध्यानधारणा करत बसले. तर ते ध्यानधारणा करता करता त्याच्यानंतर त्यांचं ध्यान संपलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की पोतं परत घोड्यावर चढवलेले. त्यांना वाटलं की हा मारुतीरायाचा दृष्टांत आहे, म्हणून ते म्हणाले की मारुतीराया येऊन मला भेटले का नाहीत, ते जोपर्यंत भेटत नाहीत तोपर्यंत मी इथे ध्यानधारणा करणार. म्हणून त्या ठिकाणी ते ध्यानधारणा करत बसले. 4 दिवस गेल्यानंतर मारुतीरायांनी त्यांना साक्षात दर्शन दिलं आणि नारायणगावात श्रीराम मंदिर नाही आहे ते तू बांध असा त्यांना आदेश दिला. त्यावर त्यांनी इथे जागा विकत घेतली, ही आहे ती जागा, आणि तिथे राम मंदिर बांधलं. त्याच्यानंतर हे राम मंदिर आहे ते रामदास स्वामींचे शिष्य परंपरा, कल्याण स्वामींच्या शिष्य परंपरेतलं सज्जनगडला जोडून असलेलं हे राम मंदिर आहे. आणि त्यांच्या महानिर्वाणानंतर ह्या ठिकाणी त्यांच्या वंशजांनी पूर्व परंपरागत इथे चालवलं. त्याच्यानंतर त्यांचे वंशज श्री आत्माराम नारायणगावकर यांनी हे मंदिर ब्राह्मण संघाला बक्षीस दिलं.
प्रभू रामचंद्र हे नुसते महाराष्ट्रापुरते नाहीत, तर या भरतभूमीचे सुपुत्र म्हणूयात किंवा भारताचा आत्मा म्हणूयात किंवा श्वास म्हणूयात, तर हे प्रभू रामचंद्र आहेत. आणि त्यांचं इथलं जे मंदिर आहे या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या वरच्या बाजूला एक खिडकी आहे बघा, त्या ठिकाणी बाळकराम महाराज तिथे आतमध्ये बसून तप करायचे, प्रभू रामचंद्रांचं भक्ती करायचे आणि त्या भक्तीच्या कृपेने त्यांच्या हातनं हे मंदिराचं काम झालेलं आहे. विशेष गोष्ट म्हणजे हल्लीच्या काळात नारदीय कीर्तन हा प्रकार फार कमी झालेला आहे. तर या ठिकाणी अतिशय सुश्राव्य असं हरिभक्तपरायण महेशजी देशपांडे महाराज यांचं अतिशय छान रामजन्मोत्सवाचं कीर्तन मंदिरामध्ये संपन्न होत असतं.
आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करण्यासाठी माझ्याबरोबर कामत मॅडम आहेत, त्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या आपण जाणून घेऊयात.
हा सोहळा 5 दिवसाचा पाडव्यापासून फारच उत्तम रीतीने झालेला आहे. त्याला आम्हाला सगळ्या गावकऱ्यांकडनं प्लस आपल्या ब्राह्मण संघाच्या सर्व सभासदांकडनं उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. त्याच्याबरोबर मी एक सांगू इच्छिते, आता आमच्या हरिओम ब्रह्मे काकांनी सांगितलं की मंदिराच्या वरती जी छोटी खिडकी दिसते आणि तिथे आपले बाळकराम महाराज बसून तपश्चर्या करायचं आहे, पण आत्तापर्यंत एक निगूढ रहस्य आहे की तिथे त्या खोलीत जायला रस्ता कुठून आहे हे कोणालाही माहीत नाही आहे. अशा एका प्राचीन मंदिरात आपला हा सोहळा खूप वर्षापासून चाललेला आहे, इथून पुढेही चालू राहील अशी मी प्रतिक्रिया व्यक्त करते.
प्राचीन काळापासून रामनवमीचा हा सोहळा नारायणगाव या ठिकाणी संपन्न होत आहे आणि इथून पुढच्या काळात सुद्धा रामनवमी एवढ्याच उत्साहात या ठिकाणी साजरी होईल अशा स्वरूपाच्या प्रतिक्रिया मंदिराच्या व्यवस्थापकाकडनं आणि विश्वस्तांकडनं नोंदवण्यात आलेल्या आहेत. सचिन डेरे, Aapla Awaj, नारायणगाव.